श्री स्वामी समर्थ. लपंडाव सिरियलच्या पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. आता बघा, आम्ही लोकेशन आलो आहे फायनली शूट करायला. इथे हा लपंडाव सिरियलचा हिरो, त्याची शूट चालू आहे. इथे बघा आमची मुलगी काय म्हणते.
वाव, Nice look.
Makeup निघाला काय काकी?
<laughs> नाही निघालाय बाई तुझा मेकअप छान येतो.
नाही, एकदम भारी आहे. अजून करायचं आहे का?
तर इथं मी पोरांसाठी सेटवर नाश्ता होता तो दिला होता, छान होता नाश्ता. इथं बघा फायनली त्यांची शूट सुरू झाली. आउटडोअर शूट होती. ती काहीतरी रुसलेली असते, I think तो तिच्यासाठी लॉ can ice cream घेऊन येतो. नंतर यांना म्हणजे गरीब मुलं दाखवली होती, तो ती तिला तर आईस्क्रीम देतोच पण मुलांना पण आईस्क्रीम देतो. इथं बघा लोकेशनवर आमची पोरं सेटवरच आम्हाला नाश्ता वगैरे प्रोव्हाइड करतात.
बच्चे लोग और कुछ चाहिए आपको? नहीं चाहिए. आपकी मम्मी पापा कहाँ पे है?
लुक त्यांचा गरिबाचा होता, पण ही कला आहे, त्यात गरीब श्रीमंत असं काहीही नसतं. इथं बघा मुलं आमची नाश्ता वगैरे करून झालं सगळ्यांचा, त्यांचं इकडे शूट चालूच होतं, कारण की एका याच्यात शूट कंप्लीट होतच नसतं. इथे बघा तो हिरोईनला काहीतरी म्हणवत असतो, काहीतरी सांगत असतो. गाडीच्या बाहेर बाहेर खरंच खूप पाऊस होता. नंतर बघा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे त्याचं शूट लहान मुलांसोबत होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय की तो लहान मुलांना अशी गॉसिप करतोय आणि नंतर त्यांच्यासाठी तो आईस्क्रीम घेऊन येतो, असा सीन होता. आणि म्हटल्याप्रमाणे एकदाच सीन कंप्लीट होत नाही. इथे तो आईस्क्रीम वगैरे देतो आणि नंतर परत हिरोईनकडे पळताना रिटर्न दाखवलाय. तर याचाच क्लोजअप पण असतो. शूट म्हणजे वन एकदा होऊन चालत नाही, लांबून जवळून त्या साईडने. तर आता बघा मी तो तुम्हाला जवळून पण दाखवते सीन त्याच्यासोबतचा. जरा रात्रीचं शूट आहे खूप, तर खूप अवघड आहे दिसणं, आणि रस्त्यावर लाईट खूप कमी होती, तर मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्या बाकी किती वेळा त्याला बसावं लागलं, किती वेळा त्याला उठावं लागलं. काय सांगतोय तुम्हाला तो ऍक्टर?
हम्म, ते नुसतं असं असंच ते करत होते.
काय बोलत होता दादा तुम्हाला?
का दादानी आम्हाला आईस्क्रीम दिलं.
काय दिलं दादाने? आईस्क्रीम दिलं आणि काय म्हटलं?
हम्म, चांगलं आहे का?
चांगली का आईस्क्रीम, छान आहे का?
हम्म.
ओके. किती आईस्क्रीम भेटली तुम्हाला? किती वेळा खाय?
हम्म.
मला एकदा भेटली माझ्या हे
कझनला. हां, डुगा.
कजन, एक मोठ्या कजनला भेटले मला दोन आणि एकीला दोन भेट, म्हणजे छोट्या कजनला एकच एकच.
ओके. सीनच्या वेळेस दोन वेळा आईस्क्रीम देण्यात आली पोरांना. तर असा काहीतरी सीन आहे. तर तुम्ही हा एपिसोड नक्की बघा, लपंडाव सिरियल स्टार प्रवाह दुपारी दोन वाजता. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, मी तुमच्यासाठी फक्त खूप मोठी रिस्क घेतली. ॲक्च्युली सीन शूट करताना शूट करणं अलाउड नसतं, पण मी तरी तुमच्यासाठी मी थोडेफार जे शॉर्ट्स मला भेटतील असे मी शूट केले. इथं बघा, दिसतोय का तुम्हाला हिरो? हां बघा, त्याचा सीन शूट होतोय मुलांसोबत.
गेटवे हटाव, गेटवे हटाव दादा.
आणि हा हा सीन शूट झा रिलीज झाल्यावर तुम्ही नक्की बघा आणि कसा झाला आहे सीन हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी तुमच्यासाठी मी असे छान छान व्हिडिओ मी नक्की आणत जाईल. इथे बघा, तुम्ही ऐकू शकता, असा काहीतरी सीन लागला आहे.
जो आहे ना.
बरं बरं ठीक आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.
असं व्हॉइस येणारच नाही ना एवढा लांब.
इकडे पुढे बघा आणि त्यांना सांगा.
चला भेटूया मग नेक्स्ट एपिसोडमध्ये. Tata, bye bye.
एकमेकांना बघा आणि बोला मस्त आहे, गोड गोड आहे.
एकमेकांना बघा, एकमेकांना बघा.
एकमेकांना बघा, गोड आहे, हम्म, छान आहे, वाव.
स्माइल स्माइल. हा, आता तुम्ही दोघे एकमेकांना बघा, बघा एकमेकांना.
बघा एकमेकांना, छान आहे, गोड आहे, बोला गोड आहे. हा
बायकोकडे बघा जरा, बघा इकडे बघा, दादाकडे बघा, किती चांगलं आहे दादा.
हा
हा, बघा एकमेकांना.
त्याच्याकडे बघा, त्याच्याकडे बघा. हा, एक नंबर, छान आहे ना, छान आहे ना.
इकडे बघा आता.
हा, चला.
बस.
तो सांगतोय तुमच्या त्याच्या त्याच्यावर सांगतोय, बघा, त्यांच्यावर सांगतोय.